दुसऱ्याच सांगा सज्ञान करुणे सोडावे सकळ जन, अनेकांना योग्य आध्यात्मिक मार्ग दाखवणं हे माझं कर्तव्य. हे नारायण, तुझ्या नामस्मरणातून माझा एटी क्षण जातो. देवा, तुझ्या कृपेचा आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी. नारायण देवा वैकुंठीच्या राया देवा, देवा वैकुंठीच्या राया देवा, नारायणाची करुणा करा रे, नारायणाची करुणा करा रे, नारायणाची देवा वैकुंठीच्या राया देवा, वैकुंठीच्या राया देवा, नारायणाची करुणा करा रे, नारायणाची करुणा करा रे, नारायणाची छंद लागला तव नामाचा, छंद लागला, छंद लागला, छंद लागला तव नामाचा, शुद्ध होई काया वाचा, शुद्ध होई, शुद्ध होई, शुद्ध होई काया वाचा, दर्शन द्या हो दीनानाथा, दर्शन द्या हो दीनानाथा, ओ नाथा देवा, ओ नाथा देवा, नारायणाही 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 देवा वैकुंठीच्या राया देवा वैकुंठीच्या राया देवा, नारायणाही नारायणा नारायणा गुण आडवावी देवा गुण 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 आडवावी, हरिगुण गाता गाता धन्य भावे, हरी गुण गाता गाता, हरी गुण गाता गाता, हरी गुण गाता गाता तल्लीन व्हावे. हे रूप पाहून नमवितो माता.
बाबाजी एक धरून बसले. बाबाजी एक धरून.
हे रूप पाहून, हे रूप पाहून, हे रूप पाहून नमवितो माता. ओ ना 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 देवा, ओ ना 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 ना
गेलं टोचक टाकून, गेलं टोचक टाकून, या झाडाखाली बसूया. ऊन लागलं होत हो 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 हो. या झाडाखाली बसूया. गेलं टोचक टाकून, गेलं टोचक टाकून.
अरे या संपूर्ण रानामध्ये फिरती फिरण्याचं कर्तव्य करते हवी, पण माय या रानामध्ये एक पण शिकार गवसली नाही. आमचा भिल्ल जाती जमाती जन्म झाला खरा. आता भिल्लांचं काम काय? अरण्यात जावं, एखादा वांदर मारावा, एखादा शश मारलो तर कुणाला तरी द्यायला मिळेल, पटकुरा मारला तरी पण कुणाला तरी द्यायला मिळेल. पण या संपूर्ण रानामध्ये फिरते फिरते पण काही गवसलं नाही. अमित दीप नाही याने ये मला बकास दिला. हा अमित दीप नाही गेला आपला भरपूर आयुष्य दी. त्याला एका हाताने दिलं तेव्हा त्याला दोन हाताने द्या. आणखी बघ द्या. हे बघा, पौर्णिमा मेस्त्री, पौर्णिमा मेस्त्री हिनं पण दिलं. हा पौर्णिमेचं पण बरं कर, तिला पण बाबा भरपूर आयुष्य दिलं. आणखी बाबा हे बघ, आमचे एक नाट्यप्रेमी, एक नाट्यप्रेमी आमचे परम मित्र याने शंभर रुपये दिले. हा बका देवा त्या नाट्यप्रेमीला भरपूर आयुष्य दे आणि त्याचं पण बरं करत सर बाबा. ये आमचे सचिन बाग बागवे तावडे, सचिन बागवे, हा सचिन बागवे यांनी पण दिला. हा देवा त्याला पण त्याच्या धंद्यात आपलं बरकत दे आणि त्याने एका हाताने दिला, हा त्याला दोन हाताने दे माझ्या बाबा.
तो बरं तरी. पण या रानामध्ये फिरते खरी, फिरायला कारण काय? माझ्या नवऱ्यानं मला काय सांगितलं, मी मोर जातो. आता तो मोर गेला म्हणून मी हट्ट आले. मोर गेल्यानंतर मला सांगतो मी लवकर येईन म्हणून. आधी त्याच्या शब्दावरच विश्वास नाही. मुळात लग्न केलं हे सगळं चुकीचं झालं. मला याच्या संग लग्न करायचं नाही होतं, कारण याला मी बघितलं त्यावेळेस लग्न मला करायचंच नव्हतं, कारण यानं मला तीन बायका पहिल्या केल्या होत्या. हे चौथं लग्न माझ्या बरोबर केलं आणि मला मंगळ था आणि मंगळ असल्यामुळे मी लग्न करायला बघत नव्हती. पण याच्यामध्ये तीन बायका पहिल्या होता, त्या तिन्ही बायका याला बघूनच मेल्या जाग्यावर, आणि म्हणून मला भीती वाटायची. आता काय कळ कळत नाही, आता याच्याबरोबर संसार करायचा की नको असं म्हणता म्हणता बरीच वर्ष गेली, बरीच वर्ष लग्न केलं, बरीच वर्ष मागं गेली, पण एक बी पोरगा झाला नाही बघा. पोरगा कसा झाला? मी आपली आशेवर जगत होती. या वर्षी पाळणं हलेल, पुढल्या वर्षी पाळणं हलेल. पाळणं हलणार कसं? याला स्वरा खाला की याची टकली खाली वरच नाही. मग पोरं कशी व्हायची मला सांगा. एक बी पोरगा झाला नाही. आता का म्हातारी झाली मी, आता काय पोरं होणार हा? तरी पण याच्या संग फिरते हा. यानं सांगितलं खरं, अजून आला नाही बघते. अरे
याच वेळी तू असशील कोठे, याच वेळी तू असशील कोठे, बाळा पाजी रे पाजी रे, गुंजई समी होईल ज्योतितो मद्याचे प्याले, गुंजई समी होईल ज्योतितो मद्याचे प्याले.
ये बघितलं, ये बघितलं, ये नागोबा आता किती वरच पूजायचा मला सांगा. अरे जवा तवा नागोबा, जवा तवा नागोबा अरे स्वरा खा, पण आधी आधी बघ तुझ्या जवळ काय झालं तुझं ते.
ए, नागोबांची
अरे तुझा खोका झाला हा.
बरा जीवाला बरा,
स्वरा जीवाला बरा, खाताला बरा, मग खोका होऊन मरशील.
हा बाका व्हायचा ना.
अरे नाही काय, तुझा खोका केव्हा होईल सांगता येणार नाही. असा हा म्हणून स्वरा खाऊन खाऊन स्वरा खाऊन काही नाही फुगलं तर हे तरी फुगणार, ते फुगणार.
असं हाय ते हाय. हे काय बोल
अरे मला सांग, स्वरा कशाला खातो, कशाला खातो? आणि तुझ्यावर माझा भरोसाच नाही आहे, कारण तू केव्हा तरी मला मला हे पुसायला लावणार आणि मोकळा करणार. अरे मला सांग, स्वरा खाऊन जगशील का रे तू?
जगणार तसा तसा जगणार.
कसा जगणार हा, कसा जगणार हा? अरे आता लग्नाला किती वर्ष झाली? अरे पोरग झालं का?
तू हाय म्हातारी.
अ मी म्हातारी. अरे आता म्हातारी झाली.
मला सांग, पोरगा व्हायला तुझी टकली वर हवी ना?
हे?
आणि स्वरा खाला की टकली खाली.
येऊन जाऊन सोन्यावर बोलतीये.
काय करू? काय
टाकून ठेवलं.
ऐकून घ्यायला नाही बघ. याला तुला खाला सत्यानाश. मार्या धावतो तू दोन्ही आधी घट लावणार रे. आणि आता तेव्हा तरी मरणार आणि मला पण मारणार. उठ उठ उठ, दोन्ही घातला, उठ. म्हणजे माझ्यावर पडतो सर्व बदल टाकतो.
हो आहे तुझा घो.
हम्म, हो ला गोवा गोवा हो गुलू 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 गुलू. म्हणजे अरे पण मला सांग, हा सोरा किती खालाय तू? किती खालाय आता?
खायला का म्हणलं?
दोन्ही घट.
खायला खायला
हा, अरे जमा जमा येतो आणि खायला दे, खायला दे, जमा जमा खायला.
भूक लागली मला, भूक लागली, सोडा खायला
अरे भूक लागली म्हणून तुला खायला, तुला खायला आणलं, आणलं तुला खायला.
खायला हवं.
माझ्या माझ्या राज्यासाठी खायला आणलं. दोन्ही घटला, दोन्ही घटला. मेला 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 आता झाला सत्यानाश. मस्त काय लुलू लु लुलू लु वडा खाला का लुलू गुलू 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 गुलू.
ते आणलं
आणलं तुझं काही
काहीच खात
तुझं गळाला लागली रे.
तुझ्या घालण्याचं ठेवा ना.
स्वरा आता भाकरी खायला तू, मी भाकरी आणि चटणी आणली, चटणी. हा चटणी स्वरा खा, स्वरा खा, नाही तर मरशील. हा
पड पड पाया पड.
स्वराच्या स्वराच्या तूच खा स्वरा. हे बघ, आमची भिल्लांची पंगत आहे. आता भिल्लांच्या पंक्तीला आणखी दुसरं कुणी नाही. आम्ही इथं या झाडाखाली बसलो आणि बरोबर पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर.
पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर कष्टांची, चटणी भाकर भिल्लांची. नाचण्याच्या तांदळाच्या ज्वारीच्या या भाकरीची पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर भिल्लांची, पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर भिल्लांची.
नाचणीच्या पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर भिल्लांची पंगत बसली भिल्लांची रे चटणी भाकर भिल्लांची पंगत बसली.
खाल्लं सगळं मागं आलं कसं
थोडं खाल्लं थोडं तुला
अरे एक तुला नाही उद्याला ठेवते तुला नरम नरम होईल खा तू.
तुझ्या चांगलं राहत
हे घे सगळं खा. हा? अरे त्याला तसलं हवं. का तू हा? हे झाल्या.
नुसतं चांगलं नुसतं सुख.
अरे तर काय गोविंद रेडकर यानं बकास दिला. जेव्हा गोविंद रेडकर याचं बरं कर त्याचा आता भजन मंडळ हा त्याचा सिद्धेश्वर त्याच्या भजनाचा रंग येऊ दे आणि हा आमचा नागोबा डोलत राहू दे.
आज तुकटच आहे
चल बाबा आता उठ, आता काय करणार? उठतो बघ. तिका घसरगुंडी झाली काय?
काय दुखती?
न दुखती आता आवळून आधी जरा खा नाही तर मरशी. ते काय वास येतो रे? आवळू. आवळते आवळते रे बाबा.
अहो कोणी आहे?
कुठे आवळू?
अहो कोणी आहे?
आणि खुर्दोचे आलं आवळू.
अरे बाबा
नका देतोय पण कोणी आहे? अहो कोणी आहे?
बापरे, काय रे हा कसा पेटतो हा? लाखा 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 काळी ग्राम झालं माझं. बाबा पुढे ये, कोण हा तू आणि हत कसा का आला? आम्ही नुकतंच एक असे बसला होतो झाडाखाली.
मी राज दरबारातून आलो.
हा राजाचा पोरगा. दोन्ही दोन्ही पुढे कर, दोन्ही धरते, दोन्ही धरते तुझे.
हो,
नको एक एकही नको. मग तू राजाचा पोरगा होता कसा आला रे बाबा?
चौकशीला आलो.
बरोबर. कसली चौकशी? बहिणीला काय मिळलं काय ना? बहिणीला काय मिळलं का नाही? चौकशी करा अजून काय ना? म्हणलं बघतो हा मिळाला तर, नाही तर काय हा.
चौकशी करायला आलो.
हो आता तो राजानं पाठवलं.
आपलं नाव?
माझं नाव शबी.
हो,
शबी.
नाव सांगितलं.
अरे हो, नावच सांगितलं.
नाव त्यांना एवढे हलतात कशाला?
मला सवय लागली आहे. माझ्या नवऱ्या माझ्या नवऱ्याची सवय आहे.
नाव आपलं शबी That is हो.
हो, शबी शबी.
कैलासवासी नटसम्राट माझे वडील बाबा कोनसकर यांच्या स्मरणार्थ आमचे मित्र भूषण सातोस्कर यांकडून माझ्या कलागुणाचा गौरव करून पारितोषिक आले. कैलासवासी माझे वडील बाबा कोनसकर यांच्या आत्म्याला चिर शांती लाभो एवढी प्रार्थना करून या पारितोषिकाचा स्वीकार करतोय.
बाबा, तुझं नाव काय ग?
त्याचप्रमाणे कैलासवासी श्री अशोक नेरुरकर यांच्या स्मरणार्थ भूषण सातोस्कर यांकडून आमचे मृदंग म्हणून राजेश उर्फ दादा आकेरकर यांच्या कलागुणाचा गौरव करून पारितोषिक आलंय. कैलासवासी एक उत्कृष्ट मृदंग वादक यांनी पार्सेकर कंपनीमध्ये आपल्या मृदंगाच्या थापीनं त्या आवाजानं प्रत्येकाच्या हृदयात स्थान मिळवलं आणि अजूनही त्यांची आठवण आणि याच्या पुढे कायम त्यांची आठवण राहणार ते अशोक नेरुरकर यांच्या आठवणी ते पारितोषिक आलंय. त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो एवढी प्रार्थना करून याचा स्वीकार करतोय.
करा जरा मला सांग, तुझं नाव काय रे?